खऱ्या अर्थाने तळागाळातून आलेला कार्यकर्ता आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने वाघेशेठला ठाण्यामधला तळागाळाचा कार्यकर्ता नगरसेवक म्हणून मिळाला. आज मला वर्ष होत आले आहे जवळजवळ शिवसेनेमध्ये प्रवेश करून. अनेक नेते मी या ठिकाणी पाहिले, अनेक कार्यकर्ते पाहिले, पदाधिकारी पाहिले, परंतु खऱ्या अर्थाने नागरिकांची समस्या जाणून घेऊन गरिबांच्या सेवेला धावून जाऊन अडीअडचणीला उभं राहून जो कार्यकर्ता आज नगरसेवक झाला त्याचा अभिमान सन्माननीय एकनाथ शिंदेराव आणि शिवसेनेच्या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी आहे. आणि मी बघतोय की आज अनेक नेते आहेत, अनेक कार्यकर्ते माझ्या संपर्कात आले, परंतु हा सचिन म्हणून कार्यकर्ता फक्त माझ्याकडे गरिबांची कामं या ठिकाणी घेऊन येतो. मग कधी पाण्याची समस्या असू दे, कधी त्या ठिकाणी टॅक्स लावण्याचा प्रश्न असू दे. आताच काही महिन्यापूर्वी ही झोपडपट्टी पुन्हा तोडण्याचा प्रयास या ठिकाणी झाला आणि सर्वात पहिला धावून आलेला हा सचिन माझ्याकडे, मला माहित नाही दादा कुठल्याही परिस्थितीमध्ये झोपडपट्टी वाचली पाहिजे, या ठिकाणी ज्यांची त्यांची कारस्थानं आहेत ती उघडी पडली पाहिजे आणि त्यासाठी त्या ठिकाणी I T आयला आमचे सर्व बंधू आता माईकवर माझी प्रशंसा करत होते. कुठे आहे तो माझा मित्र? कुठे आहे? राहुल मारुती, हा राहुल. या सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही बैठक घेतली. नागरिकांना कळेना की सर्वे करतात म्हणजे काय करतात, तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं राशन कार्ड द्या, बरोबर ना. आणि मग अशा आपल्या गरीब लोकांना एक भीती निर्माण झाली की पुन्हा मला असं वाटतं एक पंचवीस तीस वर्षापूर्वी असं, बरोबर ना, तोडायला आले होते तेव्हा आपणच थांबवली सर्वांनी झोपडपट्टी. आता पुन्हा घर तोडेल का, पुन्हा झोपडपट्टी तोडेल का?
आणि मग असा प्रश्न देखील पडला, नामदार एकनाथराव शिंदे साहेब सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्या आधी मुख्यमंत्री असताना अशा प्रकारचे पुन्हा एकदा झोपडपट्टी का तोडण्याचा प्रयास चाललेला आहे, कोणाची ताकद आहे? आणि म्हणून शिंदे साहेबांची भेट घेतली आणि तेव्हा कळलं की काही लोकांच्या पोटामध्ये त्या लोकांची नावं घेत नाही, त्या पक्षाच्या नेत्याची मी नावं घेत नाही, परंतु येणाऱ्या काही काळामध्ये शिवसेना स्टाईलनी त्याची जबाबदारी आम्ही घेऊ, त्याला आमची ताकद दाखवू आणि त्याला त्याची जागा दाखवू. आमच्या नादाला लागला, गरिबांच्या नादाला लागला, झोपडपट्टी तोडण्याच्या जर नादाला लागला तर त्याला सोडणार नाही. शिवसेना स्टाईलनी त्याला आम्ही बघू. असं कोर्टात जाऊन ही झोपडपट्टी तोडा अशा प्रकारचा कोर्टाचा आदेश आला. परंतु सचिन सारख्या कार्यकर्त्या आमच्या पठाणे आहे, हे अशी आता नावं घेतली तर बरीच कमी पडतील नावं, मी सर्वांची नावं घेतली राजा, बरोबर ना. या सर्वांनी शिंदे साहेबांची भेट घेतली आणि न्यायालयाला समजून सांगितलं आणि त्याच्यानंतर न्यायालयाने हा आदेश दिला की लवकरात लवकर ही झोपडपट्टी डेव्हलपमेंट करून घ्या. मग तुम्ही क्लस्टरच्या माध्यमातून त्या झोपडपट्टीच्या लोकांना त्या ठिकाणी घरं द्या, रूम द्या आणि लवकरच येणाऱ्या काही काळामध्ये आपण एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली आपल्या झोपडपट्टीच्या लोकांना घरं मिळणार, यात काही काडी मात्र शंका नाही. आणि त्याचं श्रेय मी सचिनला या ठिकाणी देतो. असंच काम करत जा. तुला वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. तुझ्या मनातल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुझं काम गरीब लोकांना, नागरिकांसाठी सतत चालू राहू दे, एवढंच सांगतो सर्वांच्या वती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.